नमस्कार, khanapur live news पोर्टलमध्ये स्वागत. गणरायाच्या उत्सवात जाम झाला गाव, त्याचे नाव जामगाव. नऊ दिवसाच्या गणरायाचे उत्साही वातावरणात व भावपूर्ण नयनाने निरोप. khanapur तालुक्यात श्री गणरायाचे जल्लोषी स्वागत व त्याच भक्तिभावाने विसर्जन सोहळा व विविध कार्यक्रमाचे आयोजन करून नऊ ते अकरा दिवस चालणारा गणेशोत्सव सोहळा म्हणजे वर्षातील एक मोठा उत्सव मानला जातो. khanapur तालुक्याच्या प्रत्येक भागात वेगवेगळी परंपरा, रीतिरिवाज आहेत. काही भागात गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उंदरी करण्याची परंपरा आहे, तर काही भागात गणेश विसर्जनापर्यंत उंदरीचे नावे होणारी मांसाहार पद्धत शंभर टक्के वज्र केली जाते. तर अनेक गावात श्री गणेशोत्सव म्हणजे धार्मिकतेचे प्रतीक, एकतेची सांगड व भक्तिभावाची जोपासना म्हणावी लागेल. अशा पद्धतीने khanapur तालुक्याच्या पश्चिम भागात जोडणाऱ्या भीमगड अभयारण्यातील अनेक गावात आहे. त्यापैकी एक गाव म्हणजे जामगाव होय. जामगाव या ठिकाणी दरवर्षी होणारी श्री गणेशोत्सवाची परंपरा एक आगळा वेगळा आनंद देणारी वाटते. या ठिकाणी पहिल्या दिवशी गणरायाचे आगमन जल्लोषात केले जाते. भव्य अशी मिरवणूक गावातून निघते. यामध्ये आबाल वृद्धासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. उत्सवात नऊवारी साडी नेसून महिला फुगड्यांचा खेळ, गवळणीचा खेळ मांडतात. गावातील वारकरी मंडळी भक्तीमध्ये रसाळून भजन कीर्तनाच्या नादामध्ये गण गणरायाला वंदितात. तर युवा वर्ग एकसंघ होऊन गणवेशाचे रूप धारण करून या उत्सवात आनंदाने सहभागी होताना दिसतात. नऊ ते अकरा दिवस चालणारा हा सोहळा सार्वजनिक गणेशासह घर घरगुती गणेशातही तितक्याच उत्साही वातावरणात साजरा केला जातो. सार्वजनिक गणेशाचे विसर्जन एक समूह केले जाते. त्याच पद्धतीने घरगुती गणेशाचे विसर्जनही भक्तिभावाना भक्तिभावाने करण्याची परंपरा या भागात आहे. घरगुती गणेशाचे विसर्जन गावातील सर्व मंडळी आबालवृद्धासह महिला एकत्र येऊन विसर्जनात सहभागी होतात. भावपूर्ण नयनाने गणरायाला विसर्जन करताना मात्र काळोख्या अंधाराची वाट पाहत गणरायाला विसर्जन करतात व गणरायाकडे साकडे घालतात की काळोख्या अंधाराप्रमाणे दुःख जावो आणि दिवसाच्या सूर्यप्रकाशाप्रमाणे सुख सर्वांच्यामध्ये नांदावं, अशी भावना या गणरायाकडे करून गणरायाची आरती करून या गणरायाला निरोप देताना दिसत. गणरायाचा उत्सव सोहळा झाला की त्यानंतर वेळ येते ती चाकरमान्यांना प्रंत परप्रांतात जाण्याची. या भागातील अनेक युवा वर्ग परप्रांतामध्ये रोजगारासाठी जातात. सणवार, धार्मिक रीतिरिवाज, परंपरा आले तर ते गावाकडे येतात आणि गावामध्ये एकच आनंद, एकच उत्साह राखताना दिसतात. असे ह्या गावचे नाव आहे ते जामगाव. पाहुयात या गावची लोककला, परंपरा व रीतिरिवाज कशा पद्धतीने आहे थोडक्यात.
जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. सृष्टी तुझीच रे देवा, दृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, दृष्टी तुझीच रे देवा, दुनिया तुझीच रे देवा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर khanapur तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.